माझी शाळा, माझा गाव, माझी जबाबदारी या संकल्पनेतून पासष्ट वर्षानंतर पुन्हा एकदा नव्याने साकारत असलेले महाळुंगे पडवळ गावातील हुतात्मा बाबू गेनू विद्यालय हा लढा आहे नव्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी. जात पात वर्णभेद न पाहता अखंड ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या या इमारतीला पुन्हा एकदा नव्याने उभारण्यासाठी आपणही एक पाऊल पुढे टाकूया, या इमारतीला बनवण्यासाठी सहकार्य करूया.
सह्याद्रीच्या हिरव्यागार पर्वत रांगांच्या कुशीत वसलेले आणि पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील एक सुंदर आणि निसर्गरम्य असं गाव महाळुंगे पडवळ. कळंबपासून अगदी पाच किलोमीटर अंतरावर असलेले हे सुंदर व शिवजन्मभूमीपासून अगदी जवळ असलेले गाव. इतकंच नाही तर भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांचे बलिदान देणारे हुतात्मा बाबू गेनू सईद यांचे हे गाव. आणि स्वातंत्र्योत्तर काळात याच गावात एक देशभक्त जन्मास आले, ते म्हणजे अण्णासाहेब आवटे. चोही बाजूंनी डोंगर रांगांनी वेढलेल्या व हिरव्यागार निसर्गरम्य सौंदर्यानं नटलेल्या महाळुंगे पडवळ या गावात पोहोचताच समोर दिसतो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा. समोर हुतात्मा बाबू गेनू सईद व देशभक्त अण्णासाहेब यांचे पुतळे आपल्याला त्याग व सेवा यांचा संदेश देतात. या सभामंडपाच्या मागील बाजूस सुंदर अशी ग्रामपंचायत व समोर विस्तीर्ण चौक गावाच्या भव्यतेची कल्पना देतो. चौकाच्या डाव्या बाजूला हुतात्मा बाबू गेनू सईद यांचे चिरंतन स्मारक व बाजूलाच त्यांचा इतिहास उलगडून दाखवणारा आकर्षक म्युरल जीवन प्रवास. गावाच्या सौंदर्यात भर टाकणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, अध्यात्माचा वारसा सांभाळणारे देवालय म्हणजे गावातील धार्मिक भक्तिपीठे. आधुनिक वास्तुशैलीकडे प्रवास करू लागलेल्या गावातील बाजारपेठा व दक्षिणेला गावाला जवळून वळसा घालून जाणाऱ्या खळखळणाऱ्या ओढ्या शेजारी उभं असलेला एक ज्ञानालय, हुतात्मा बाबू गेनू विद्यालय. होय, माझी आवडती शाळा, माझी शाळा.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमचे मागणे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
सन एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्नच्या कालावधीत ज्ञानाची गंगा या गावात आणली ती कर्मवीर भाऊराव पाटील यांनी. सुमारे पासष्ट वर्षांपूर्वी ज्ञानाची गरज ओळखलेले मुंबई स्थित शिक्षणप्रेमी व या गावातील भूमिपुत्र एकत्र जमले आणि त्यांनी या गावात हुतात्मा बाबू गेनू सईद यांचे जिवंत स्मारक उभे करण्याचा निश्चय केला. तत्कालीन आठवी ते अकरावी या माध्यमिक शिक्षणासाठी मुलांना नारायणगाव येथे जावे लागे. या शिक्षणप्रेमींनी गावातच हुतात्मा बाबू गेनू विद्यालय उभारण्याचा निश्चय केला. अनंत अडचणींवर मात करत अविकसित आणि दुर्गम अशा एका खेड्यातील मुलांसाठी ज्ञानगंगा सुरू झाली. परिसरातील खेड्यांमधून शेकडो मुले या ज्ञान मंदिरात येऊ लागली. तशी विद्यालयातील बैठक व्यवस्था कमी पडू लागली. मग गावातील देवालयांमधून आणि छोट्या घरांमधूनही ज्ञानदानाचे काम चालू राहिले. तुटपुंज्या पैशातून हळूहळू एक एक वर्ग बांधला जाऊ लागला. शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनीही श्रमदानातून या ज्ञानालयास आकार देण्याचा प्रयत्न केला. ग्रामस्थ आणि माजी विद्यार्थी पुढील काळात शाळा उभी करण्यासाठी सतत धडपडत राहिले. काळ पुढे सरकत होता. हळूहळू आपली इमारत जुनी होत गेली. ती आता धोकादायक झाली आहे. लोड बेरिंग या बांधकामाच्या तत्कालीन प्रकारात बांधल्या गेलेल्या या वास्तूला आता पासष्ट वर्ष झाली आहेत. या ज्ञान मंदिरातून शिक्षण घेऊन पुढे अनेक इंजिनियर्स आणि डॉक्टर्स बनले. चांगले अधिकारीही तयार झाले. काहींनी शिक्षण क्षेत्रात उडी घेतली तर अनेकांनी छोटे मोठे व्यवसाय उभे केले. काही जण देशाच्या सेवेत रुजू झाले तर काही जण आधुनिक शेती व्यवसाय करू लागले. सर्वजण येथेच शिकले आणि अर्थार्जनासाठी दूर दूर गेले. आज पासष्ट वर्षांनंतर माझी शाळा तुम्हाला पुन्हा साद घालत आहे. आज ती जीर्णावस्थेत आहे. आपत्तीत ती केव्हाही कोसळू शकते आणि तेव्हा तिच्या कुशीत बागडणारे अनेक कोवळे जीव तिच्याच अंगाखाली चिरडले जाऊ शकतात. यापुढे ही जुनी इमारत वापरास असुरक्षित असल्याचा ऑडिट रिपोर्ट रयत शिक्षण संस्थेनं आपल्याला दिलाय. जबाबदारी आता आपली आहे, कारण मुले आपली आहेत. त्यांना सुरक्षा देण्याचे कर्तव्य प्रथम आपले आहे. हुतात्मा बाबू गेनू विद्या विकास फाउंडेशन हा माजी विद्यार्थी आणि गावातील सर्वसमावेशक ग्रामस्थ प्रतिनिधी यांचा सार्वजनिक ट्रस्ट आहे. धर्मादाय आयुक्तांकडून मान्यता प्राप्त आहे. तो मागील दोन वर्ष नवीन इमारत बांधण्यासाठी रयत शिक्षण संस्थेकडे पाठपुरावा करत आला आहे. संस्थेनं आता बांधकामास मंजुरी दिली आहे. त्यामुळे आपल्या मुलांना सुरक्षित इमारतीमध्ये शिक्षण देण्याचा मार्ग मोकळा झालाय. मात्र नवीन इमारत बांधण्यासाठी आपल्या आर्थिक योगदानाची गरज आहे. या चांगल्या कार्यास आयुष्यात फक्त एकदा मदत करावी लागणार आहे. आता उशीर करून चालणार नाही, अन्यथा एखादी दुर्घटना घडली तर परमेश्वरही आपल्याला माफ करणार नाही.